नागपूरमध्ये एका महिलेला सायबर फसवणुकीतून फसवले गेले आहे. परंतु हुडकेश्वर पोलीस ठाण्याच्या सायबर पथकाने तात्काळ कारवाई केली आणि संबंधित खात्यातील रक्कम गोठवून ती महिलेला परत मिळवून दिली आहे. या सायबर फसवणुकीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी मोठ्या रकमेचा वापर करण्यात आला होता. सायबर फसवणुकीच्या या प्रकरणात एका व्हॉट्सअॅप ग्रुपवर महिलेला आर्थिक लाभ मिळण्याचे आमिष दाखविले गेले होते. महिलेला उच्च परतावा मिळवून देण्याचे आश्वासन देऊन त्याच्याकडून मोठ्या प्रमाणात पैसे मागविले गेले. तत्पूर्वी तक्रारदार महिलेला अधिक पैसे गुंतवण्यास दबाव आणला होता. त्यानंतर तिने 9,85,965 रुपयांची ऑनलाईन रक्कम गुंतवली. सायबर फसवणुकीच्या या घटनेनंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत संबंधित बँकेला पत्र पाठवून खाता गोठवला आणि संबंधित खात्यातील रक्कम महिलेस परत केली. यावेळी पोलिसांनी एका बँक खात्याचा शोध घेत आणि त्या खात्यातील रक्कम गोठवली, ज्यात एकूण 96,56,71,103 रुपये जमा होते. पोलिसांनी न्यायालयाची मदत घेत महिला तक्रारदाराच्या खात्यातील 8,22,986 रुपये परत करण्याचे आदेश मिळवले. या तक्रारीनंतर रक्कम महिलेस परत मिळवली. नागपूर पोलिसांनी सायबर फसवणुकीला तात्काळ प्रत्युत्तर दिले असून महिलेला तिच्या गुंतवलेल्या पैशाची परतफेड केली आहे. नागरिकांना सायबर फसवणुकीपासून सावध राहण्याचे आवाहनही पोलिसांनी केले आहे.